हॅलो माझ्या लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या ताईंनो, तुम्हा सर्वांना रक्षाबंधनाचं भेट मिळणार म्हणजे मिळणार. येणाऱ्या चोवीस तासांमध्ये तुम्हाला हप्ता वाटप सुरू होणार आहे याची गॅरंटी आपल्याला सूत्रांकडनं मिळालेली आहे. काही बहिणींच्या खात्यामध्ये तर पैसे जमा सुद्धा झालेले आहेत, तो मेसेजही मी तुम्हाला दाखवतो दाखवतो. हा जो हप्ता असेल तेरावा हप्ता असेल जुलै महिन्याचा, म्हणजे रक्षाबंधनचा हा हप्ता असेल. तर ज्या ताई लोकांना, ज्या बहिणींना जून महिन्याचा बारावा हप्ता मिळालेला नाहीये त्यांच्यासाठी सुद्धा खुशखबर आहे, त्यांना बारावा आणि तेरावा हप्ता सोबत मिळणार आहे याची सुद्धा आपल्याला शाश्वती मिळालेली आहे. हा फॉर्म कसा भरायचा, या बारावा जून बारा हप्तावा ज्या ताईंना मिळालेला नाही त्यांनी फॉर्म कसा भरावा, कशा पद्धतीने काम करावं, हे सगळं तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगणार आहे. तर लवकरात लवकर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा कोणा कोणाला तेरावा हप्ता मिळालेला आहे, कोणाला तेरावा हप्ता मिळालेला नाहीये. सोबतच तुम्ही कोणत्या जिल्ह्यामधून आहे ते सुद्धा तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये टाकू शकता. तुमचे काही प्रश्न असतील ते सुद्धा तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाकू शकता. तर बघा, तो ज्या ताईंना बारावा हप्ता मिळालेला नाहीये त्यांनी काय करायचं आहे, अंगणवाडी का सेविकाकडे सेविकाकडे जायचं, त्यांच्याकडनं फॉर्म घ्यायचा आणि त्यांना त्यांना तो फॉर्म भरून द्यायचा. जर असं झालेलं नाही तर अंगणवाडी का सेविका तुमच्या घरोघरी जाऊन सर्वे करणार आहे की कोणाचा फॉर्म रद्द झालेला आहे आणि कोणाचा फॉर्म रद्द झालेला नाही. तर आता तुम्हाला कुठेही जाण्याची गरज नाही, अंगणवाडी का सेविका तुमच्या घरोघरी येऊन तुमचा सर्वे करणार आहे आणि तुम्हाला तो फॉर्म भरून देणार आहे किंवा तुम्हाला तो फॉर्मची प्रिंट देईल, तो फॉर्म भरून तुम्ही त्या अंगणवाडी का सेविकेकडे द्या. तो फॉर्म कशा पद्धतीचा असणार आहे बघा, अशा पद्धतीचा तो फॉर्म असणार आहे. अशा पद्धतीचा तो फॉर्म असेल. हा फॉर्म भरून तुम्हाला अंगणवाडी का सेविकेकडे द्यायचा आहे. ती सगळं अनालिसिस करणार आहे, तुम्हाला इथे टेन्शन घेण्याची बिलकुलही गरज नाही. तर काही मला मेसेज आले होते की हा जो फॉर्म आहे काही तालुक्यांमध्ये काही जिल्ह्यांमध्ये उपलब्ध नाही. हो, ही इन्फॉर्मेशन प्रत्येक तालुक्यांपर्यंत किंवा गावांपर्यंत पोहोचण्यासाठी काय लागतो, वेळ लागतो. तर घाबरायचं काम नाही. तुम्हाला येणाऱ्या दिवसांमध्ये अंगणवाडी का सेविका तुमच्या घरोघरी येऊन काय करून जातील, त्याचं विश्लेषण करून जातील, त्याचं पूर्ण सर्वे करून जातील आणि त्याच्या माध्यमातून तुम्हा सर्वांना लाडक्या बहिणींना बारावा हप्ता मिळेल. मग यासाठी कोणते कागदपत्र लागेल, तर आधार कार्ड कंपल्सरी आहे, रेशन कार्ड कंपल्सरी आहे, बँक पासबुक कंपल्सरी आहे आणि शाळा सोडल्याचा दाखला सुद्धा कंपल्सरी आहे. हे डॉक्युमेंट तुम्हाला देणं गरजेचं आहे. त्यानंतर येणाऱ्या चोवीस तासामध्ये तुम्हाला काय होणार आहे, सगळ्या सगळ्या ताईंना, ज्या ताईंना जूनचा हप्ता मिळालेला आहे त्यांना सर्वांना जुलैचा हप्ता मिळणार म्हणजे मिळणार. त्याचा मेसेज सुद्धा मी तुम्हाला दाखवतो. बघा, हा जो व्हिडिओ बनवण्याचा उद्देश होता की तुम्हाला फक्त पंधराशे रुपये मिळावे यासाठी नव्हता.
आपलं म्हणणं होतं सरकारला आम्हाला किती पाहिजे, साडेचार हजार रुपये पाहिजे. ते कसे पाहिजे तेही मी तुम्हाला समजून सांगतो. तर हे पैसे सुद्धा तुम्हाला मिळतील का? येस, हे पैसे तुम्हाला मिळतील. तुम्ही काय करावं, माझी ही अपेक्षा आहे की तुम्ही हा मेसेज, हा व्हिडिओ महाराष्ट्रातील तमाम बहिणींपर्यंत पोहोचवावा, ज्याच्या माध्यमातून आपला सरकारला काय जाईल, संदेश जाईल की बाबा आम्हाला रक्षाबंधनाचं काय पाहिजे, गिफ्ट पाहिजे. त्या ताई लोकांना जुलैचा हप्ता आलेला आहे बघा, अशा पद्धतीचा मेसेज येणार आहे. Dear D B T D B T dear customer D B T dot gover slash government payment fifteen hundred credited to your account, या पद्धतीचा मेसेज असणार आहे बघा. सहा आठ पंचवीस अशा पद्धतीचा हा मेसेज असेल. असा मेसेज प्रत्येक लाडक्या बहिणींना येणाऱ्या चोवीस तासांमध्ये मिळणार आहे, येणाऱ्या चोवीस तासांमध्ये मिळणार आहे. हा मेसेज मिळाला, ठीक आहे, पंधराशे रुपये वेळ भेटले, झालं का? नाही. आपलं काम किती आहे, आपल्याला तीन हजार रुपये पाहिजे होते, बरोबर, तीन हजार रुपये पाहिजे होते रक्षाबंधनाची गिफ्ट म्हणून, भेट म्हणून. तर हा मेसेज तुम्ही महाराष्ट्रातल्या तमाम बहिणींपर्यंत पोहोचवा, जेणेकरून आपला संदेश, आपली मागणी सरकारपर्यंत पोहोचेल, आपल्या भावांपर्यंत पोहोचेल आणि आपल्याला किती मिळेल, तीन हजार रुपये मिळेल. अजून येणाऱ्या काही दिवस वाट बघूयात, पंधराशे रुपये पुन्हा तुमच्या अकाउंटला जमा होतील याची शाश्वती आपल्याला सूत्रांकडनं भेटलेली आहे. त्याचबरोबर मला हे सांगायचं आहे, ज्या लाडक्या बहिणींना बारावा हप्ता मिळाला नाही आहे त्यांना बारावा, तेरावा आणि चौदावा हप्ता सोबत दिला जाणार आहे, असंही आपल्याला सूत्रांकडनं माहिती पडलेलं आहे. तरी तुम्ही लाडक्या बहिणींनी काय करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणीपर्यंत पोहोचवा, जेणेकरून आपली मागणी, आपली रक्षाबंधनाची भेट काय होईल, पक्की होईल, अशी मला तुमच्या सर्वांकडनं, लाडक्या बहिणींकडनं अपेक्षा आहे. तर चला, कॉंग्रॅच्युलेशन, तुम्हाला पंधराशे रुपये तुमच्या अकाउंटला जमा झालेले आहेत, काही जिल्ह्यांमध्ये झाले आहेत आणि संध्याकाळपर्यंत किंवा उद्या सकाळपर्यंत म्हणजे येणाऱ्या चोवीस तासांमध्ये महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यांमध्ये ताईंच्या अकाउंटमध्ये पंधराशे रुपये जमा होतील. पण आपण पंधराशेवर थांबायचं नाहीये, आपल्याला हा व्हिडिओ महाराष्ट्रातील तमाम बहिणींपर्यंत पोहोचवायचा आहे, कारण आपल्याला एक तर तीन हजार किंवा साडेचार हजार रुपयाचं गिफ्ट हवं आहे. चला तर मग इथे थांबूया. जय हिंद, जय महाराष्ट्र. चला, राम राम.